मी नागेश श्रीकंठ स्वामी, नागनाथ देवस्थानचे खरगे महाराज. उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी या गावाला 3 शक्तिपीठाचं लाभलेले आहेत. त्या शक्तिपीठातलं पहिलं आई यमाई देवी, रंगनाथ स्वामींची भक्ती करून यमाई देवीला आणलं ते शक्तिपीठ. आणि दुसरं नागनाथ, नागनाथ महाराज मानूरला बातकावा शिरगिरी घराण्यातली होती, ती मुडके घराण्याची सून होती. त्या बातकावाने मानूरला सेवा करून नागनाथ महाराजांना मार्डी नगरीत आणलं ते वैराग्यपीठ. आणि गावाच्या बाहेर पूर्व दिशेला 1 किलोमीटर अंतरावर मार्कंड ऋषींनी तपश्चर्या केले ते तपोभूमी. आणि या मार्कंड ऋषीची मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना येत्या 17 फेब्रुवारी 2025 या रोजी करण्यात येणार आहे. त्याची रूपरेषा शनिवारी सकाळी, शनिवारी 15 फेब्रुवारी सकाळी 9 वाजता मार्डीतील वेशीतून मारुती मंदिरापासून मार्कंड ऋषी आणि महादेवाची पिंड, नंदी, पादुका आणि श्री गणेशाची मूर्तीची गाव प्रदक्षिणा मिरवणूक, भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. आणि त्यानंतर मार्कंड ऋषी स्थळावर 4 ते 6 वाजता त्या ठिकाणी सुरुवातीला ध्वजारोहण करण्यात येणार आहे, अखंड दीप आराधना करण्यात येणार आहे, यंत्रशोधन, श्री गणेश पूजन, पुण्यावाचन, सर्वोत्तमंडल पूजन, नवग्रह, क्षेत्रपालन, मृत्युंजय जप आदी पूजाचं नियोजन त्या दिवशी 15 तारखेला करण्यात येणार आहे. आणि 16 तारखेला रविवारी सकाळी 8 ते 12 श्रींना रुद्राभिषेक, यंत्र आरंभ, मूळ मंत्र आहुती, रुद्र हवन, श्री मृत्युंजय महामंत्र हवन, सकाळपासून संध्याकाळपर्यंत अखंड शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर 17 फेब्रुवारी सोमवारी सकाळी 9 वाजून 51 मिनिटांनी यंत्रस्थापना, त्यानंतर मूर्ती पुनर्प्रतिष्ठापनेचा प्रतिष्ठापना आहे. आणि या मूर्ती स्थापनेसाठी मानूर मठाचे श्री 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 108 षटस्थल ब्रह्मी गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर पूर्णाहुती, महाआरती आणि दुपारी 12 नंतर, 12पासून ते 4 नंतर सर्व भक्तांना प्रसादाचा नियोजन केलेलं आहे.
सर्व भाविकांना श्री क्षेत्र मार्डी पंचक्रोशीतील, सोलापूर शहरातील आणि सोलापूर जिल्ह्यातील, तमाम महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्रवासियांना रामकृष्ण हरी. उत्तर सोलापूर तालुक्यातील श्री क्षेत्र मार्डी हे गाव श्री यमाई देवी, श्री नागनाथ यांच्यामुळं सर्वदूर परिचित आहे. परंतु याच भूमीमध्ये भारतीय अध्यात्मातील सप्तचिरंजीवापैकी एक श्री मार्कंडेय ऋषी यांची तपोभूमी देखील याच गावामध्ये आहे. पण हे स्थान तसं दुर्लक्षित आहे. श्री क्षेत्र मार्डी गावामध्ये श्री यमाई देवीमुळं शक्तिपीठ, श्री नागनाथामुळं वैराग्यपीठ आणि श्री मार्कंडेय ऋषी श्री यमाई देवी ज्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन या ठिकाणी आल्या ते श्री रंगनाथ स्वामी मोकाशी आणि श्री नागनाथ महाराज ज्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन या श्री मार्डी नगरीमध्ये आले त्या सौ बातकव्वा मुडके यांच्यामुळं या नगरीला भक्तिपीठाचा देखील वारसा लाभलेला आहे. म्हणजे श्री क्षेत्र मार्डी हे भक्ती, वैराग्य आणि शक्तीपीठ असे त्रिवेणी संगम या ठिकाणी झालेला आहे. तर मार्कंडेय ऋषींची ही तपोभूमी असलेले दुर्लक्षित असलेले ठिकाण निसर्गाच्या वरदानामुळं अतिशय नयनरम्य आणि मनाला प्रसन्न असं वाटणारं आहे. या ठिकाणी श्री क्षेत्र मार्डी गावाच्या पूर्वेला हे मार्कंडेय ऋषींची तपोभूमी आहे. तर या ठिकाणचा जीर्णोद्धार करण्याची भूमिका गावातील भक्तांनी घेतली. सोलापूर शहरातील जे की मार्कंडेय ऋषींचे उपासना करतात त्या पद्मशाली समाज बांधवांनी घेतली आणि म्हणूनच उद्या शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 ते सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये त्रिदिवसीय हा श्री मार्कंडेय ऋषी मूर्ती पुनर्प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. तर उद्या सकाळी ठीक 8 वाजता मार्कंडेय ऋषी शिवलिंग, गणपती बाप्पा आणि नंदी या नवीन नूतन मूर्तींची गावातून दिंडी मिरवणूक निघणार आहे आणि तिथून खऱ्या अर्थानं या सोहळ्याला प्रारंभ होईल. या सोहळ्यातील 3 दिवसाचे जे विधी आहेत ते श्री क्षेत्र मार्डी नगरीचे नागनाथाचे खरगे महाराज, नागेश स्वामी महाराज, श्री यमाई देवीचे आद्यभक्त श्री रंगनाथ स्वामी मोकाशी यांचे विद्यमान वंशज ज्योतिषाचार्य रेणुकादास मोकाशी आणि सोलापूर शहरातील पद्मशाली समाजाचे आचार्य पंडित देवीदास कुरापाटी या तिघांच्या आणि ब्रह्मवृंदांच्या मंत्रांच्या जयघोषामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. खरं तर मार्डी गावाचं महात्म्य हे श्री क्षेत्र काशी इतकंच आहे. याचं कारण असं की या ठिकाणी यमाई देवीचं मंदिर आहे आणि यमाईच्या समोरच मातंगी देवीची देखील या ठिकाणी देवस्थान आहे आणि जाज्वल्य असा हा वारसा या नगरीला लाभलेला आहे. मार्कंडेय ऋषींचे पदस्पर्श या भूमीला झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री क्षेत्र पापनाश हे देखील या ठिकाणी असल्यामुळं मार्डी ही काशी इतकीच पवित्र आहे. फक्त गरज आहे ती भाविकांनी, इथल्या ग्रामस्थांनी एक मनोभावे उपासना करण्याची. आणि आता या उपासनेला सुरुवात झालेली आहे. मार्कंडेय ऋषींच्या तपोभूमीच्या तीर्थक्षेत्राचा या ठिकाणी जीर्णोद्धार होतोय. ही खरोखरच एक सर्वांसाठी पर्वणी आहे.